भुजबळांचे लाड कशाला, मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, शिंदे गटाच्या दोन आमदारांची मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भुजबळ यांची हकालपट्टी करा, कशाला लाड करता, याला आधी बाहेर काढा, असं आव्हान संजय गायकवाड यांनी केलं आहे. तर संजय शिरसाट यांनी देखील भुजबळांना राजीनामा देण्याचा सल्ला दिला आहे. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, सलग 25 वर्ष आमदार राहिलेला शिवसैनिक साथ सोडणार. बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळख असलेले माजी आमदार सूर्यकांत दळवी शिवसेना ठाकरे गटाची साथ सोडणार आहेत. सूर्यकांत दळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. 1990 ते 2014 अशी सलग 25 वर्ष सूर्यकांत दळवी दापोली मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार होते. शरद पवार हे सदस्यच नाहीत तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष कसे, अजित पवार गटाचा युक्तिवाद. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक पक्षांतर्गत निवडणूक न घेता झाली. घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्य नाहीत, मग अध्यक्ष कसे होऊ शकतात, असा जोरदार युक्तिवाद अजित पवार गटाच्या वकिलांनी बुधवारी केला. कुठल्याही फॉर्मवर सही करू नका, अजित पवार यांनी आमदारांना दिल्या सूचना. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबत महत्त्वाची सुनावणी सुरू आहे. यातच राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी समर्थक आमदारांची बैठक घेतली. या बैठकीत कुठल्याही फॉर्मवर सह्या करू नका अशा सूचना अजितदादांनी आमदार मंत्र्यांना दिल्या आहेत. त्यामुळे अजित पवार गट अलर्ट मोडवर असल्याचे बोलले जाते. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक, 7 तासाच्या चौकशीनंतर ईडीची कारवाई. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली आहे. ईडीच्या टीमने हेमंत सोरेन यांची 7 तास चौकशी केली, पण या चौकशीनंतरही ईडी संतुष्ट झाली नसल्यामुळे हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. उद्धव ठाकरे पळून जाऊ शकतात, लुकआउट नोटीस काढा. जेव्हा उद्धव ठाकरेंवर कारवाईची पाळी येईल तेव्हा ते पळून जाऊ शकतात. त्याचमुळे आत्ताच त्यांची लुकआउट नोटीस काढा आणि त्यांचे पासपोर्ट जप्त करा, अशी मागणी भाजप आमदार नितेश राणेंनी केली आहे. CAA कायदा तामिळनाडूतही लागू करू दिला जाणार नाही, मुख्यमंत्री स्टॅलिन. तामिळनाडूतील द्रमुक सरकार CAA म्हणजेच नागरिकत्व दुरुस्ती कायदा तामिळनाडूमध्येही कधीही लागू करू देणार नाही, असे मुख्यमंत्री MK Stalin यांनी म्हटलेलं आहे. हा कायदा मुस्लिम आणि अन्य लोकांच्या विशिष्ट गटांविरुद्ध भेदभाव करतो. आमचे मुख्यमंत्री सर्वेक्षण कार्य करीत आहेत, या कार्याला आमचं पूर्ण समर्थन आहे, नितेश राणे. सर्वेक्षणावरून अनेक मतमतांतरे असताना भाजप आमदार नितेश राणे यांनी सुरू असलेल्या या सर्वेक्षणाला पाठिंबा दर्शवला आहे. आमचे मुख्यमंत्री सर्वेक्षण कार्य करीत आहेत, या कार्याला आमचं पूर्ण समर्थन आहे, असं नितेश राणे म्हणाले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.